या लातूर लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या निमित्तानं सुसंवाद बैठकीसाठी उपस्थित असलेले व्यासपीठावर व्यासपीठावरील आदरणीय विनायकरावजी पाटील साहेब, या लातूर नगरीचे आणि महापौर आणि अहमदपूर मतदारसंघाचे निरीक्षक असलेले आमचे मित्र विक्रांतजी गोजमगुंडे साहेब, व्यासपीठावरील उपस्थित आदरणीय डॉक्टर वारद काका आणि सगळ्या डॉक्टरांची टीम, या गावचे उपसरपंच विठ्ठलरावजी बोडके साहेब, डॉक्टर हंगरगे साहेब, उपस्थित व्यासपीठावरील सर्व नेते मंडळी, मान्यवर, मीडिया पत्रकार, समोरील उपस्थित मान्यवर, ज्येष्ठ नागरिक आणि किनगाव परिसरातील बंधूंनो, या लोकसभा निवडणुकीला आपण येत्या सात मे दिवशी समोर जात आहोत आणि सात मे दिवशी समोर जात असताना आपला उमेदवारी अर्ज बारा तारखेपासून अठरा तारखेच्या दरम्यान भरला जाणार आहे. आणखी तारीख कन्फर्म नाही आहे किती तारखेला भरायचं, दोन दिवसात कन्फर्म काहीतरी होईल. या निवडणुकीला समोर जात असताना महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मी आज तुमच्या समोर उभा आहे आणि जवळपास आता पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के मतदारसंघ या सुसंवाद बैठकीच्या माध्यमातून मी फिरून आलेलो आहे. सध्या ज्या परिस्थितीचं वातावरण आपण बघतोय, सगळीकडं अस्थिरता आपणाला दिसते. राजकीय अस्थिरता तर प्रचंड प्रमाणात आहे. मागच्या तीन चार वर्षात ज्या पद्धतीचं राजकारण आपल्या महाराष्ट्रात बघायला मिळालं, कदाचित आतापर्यंत पूर्ण स्वातंत्र्य, भारत देश स्वातंत्र्य झाल्यापासून कधीच एवढं वाईट राजकारण आपणाला बघायला मिळालेलं नसेल. कुठल्याही सर्वसामान्य माणसाला राजकारण नको रे बाबा म्हणायची वेळ आता ठेपली का काय अशी परिस्थिती आहे. त्यामुळं या परिस्थितीला जबाबदार असणाऱ्या लोकांना धडा शिकवण्याचं काम सर्वसामान्य नागरिक करू शकतात. ज्या पद्धतीची गळचेपी सध्या पूर्ण भारतभर विरोधी पक्षांची, विरोधी नेत्यांची चालू आहे, ती नक्कीच आपणाला हुकुमशाहीकडे नेणारी आहे असं मला वाटतं. मागच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं आदरणीय केजरीवाल साहेबांना नेमकं इलेक्शनच्या पिरियडमध्ये मध्ये टाकण्यात आलं, म्हणजे एक प्रकारची मुस्कटदाबी करण्याचं षडयंत्र सध्या देशभरात चालू आहे. विरोधी पक्षाचा आवाज माध्यमाच्या माध्यमातून असेल, वृत्तपत्राच्या माध्यमातून असेल, न्यूज चॅनलच्या माध्यमातून असेल, या सगळ्या स्तरावर कसा विरोधकांचा आवाज दाबला जाईल ह्याचं व्यवस्थित षडयंत्र सत्ताधारी करत आहे. यांनी सगळे न्यूज चॅनल विकत घेऊन टाकलेले आहेत. कुठलंच न्यूज चॅनल आता शिल्लक राहिलेलं नाही. जे न्यूज चॅनल विरोधकांच्या बातम्या देत होते किंवा यांचा विरोध करत होते त्या सगळ्यांची आता तोंड बंद करण्यात हे लोक यशस्वी झालेले आहेत. त्यामुळं आता पत्रकारांची सुद्धा जबाबदारी आहे की खरं चित्र, खरी परिस्थिती जनतेसमोर आणणं ही पत्रकारांची सुद्धा जबाबदारी असं मला वाटतं. कुठंतरी या सगळ्या मुद्द्यावर जनतेसमोर आपला आवाज पोहोचला पाहिजे. महाविकास आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी ज्या परिस्थितीत आता सध्या आपण आहोत त्या परिस्थितीची जाणीव सर्वसामान्य नागरिकांना करून दिली पाहिजे. आपणाला आदरणीय बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा अधिकार संविधानामुळे दिलेला आहे. ते संविधानच बदलायची भाषा या राजकीय नेत्यांनी चालू केलेली आहे. ही कुठंतरी सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. सुज्ञ नागरिक म्हणून ती आपली जबाबदारी आहे की सगळ्या ह्या गोष्टीला विरोध करायला पाहिजे. सगळ्या गोष्टीसाठी विरोध तुमच्या हातात मत मतदान करण्याचा जो अधिकार आहे तो वापरला पाहिजे योग्य पद्धतीनं. योग्य उमेदवार निवडून देणं ही सुद्धा आपली जबाबदारी आहे. त्यामुळं प्रत्येक नागरिकांनी यामध्ये विचारपूर्वक मतदान करावं असं आवाहन या निमित्तानं मी करतो. आपल्या आत्ताच्या दहा वर्षाच्या सरकारनं ज्या फसव्या वाद्याच्या बळावर ही सत्ता मिळवली ते सगळे वादे आपण बघतोय कुठल्या पद्धतीनं पूर्ण झालेत. शेतकऱ्यांची तर विल्हेवाट लागलेली आहे. सगळं सर्व स्तरात शेतकरी परेशान आहे. शेतकऱ्याला हमीभाव नाही, शेतकऱ्याला विमा वेळेवर नाही, शेतकऱ्याला कर्ज वेळेवर नाही, कर्जमाफीचा तर विषयच नाही. पण मला सांगायला आद आनंद होतो की लातूर जिल्हा कोऑपरेटिव्ह बँक आदरणीय धीरज भैयाच्या माध्यमातून आपल्या लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना पाच लाख रुपयेपर्यंत कर्ज बिनव्याजी देते. कदाचित महाराष्ट्रामधली ही पहिली बँक आहे जी अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना मदत करते. मांजरा परिवाराच्या माध्यमातून शेतकऱ्याचा ऊसाचा प्रश्न मिटवण्याचा प्रामाणिक प्रयत्न मांजरा परिवारानं केलेला आहे. आणि अशी जी शेतकऱ्यांसाठी गरज गरजू असलेली नीती अवलंबण्याचं काम आदरणीय दिलीपरावजी देशमुख, आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब, आदरणीय अमितजी देशमुख साहेब आणि धीरजभाई याच्या माध्यमातून आपल्या लातूरच्या परंपरेला शोभेल असं काम या सगळ्यांकडनं होताना आपणाला दिसतंय. आपणाला त्यांचे हात अधिक बळकट करायचे आहेत. आपणाला महाविकास आघाडीच्या माध्यमातून अधिक चांगल्या पद्धतीनं काम करायचं आहे. सर्वसामान्याचे प्रश्न लोकसभेमध्ये मांडण्यासाठी मला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. येत्या सात मे दिवशी हा आशीर्वाद तुम्हाला हाताच्या पंजाचं बटन दाबून देता येणार आहे. तो देण्यापूर्वी विचार करून तुम्ही निर्णय घेणं गरजेचं आहे. मी द्या म्हणलो म्हणून देऊ नका, तुम्ही विचार करून द्या, कारण तुम तुमचा तो अधिकार आहे, तुमचा तो हक्क आहे. आणि आपण आपला अधिकार हक्क वापरत असताना मागच्या सगळ्या चुका, मागच्या उमेदवारांनी केलेली जी पाठ फिर फिरवण्याचा प्रकार आहे, पाच वर्ष निवडून दिल्यानंतर हा उमेदवार माझ्या माहितीनुसार कुठल्याच एरियामध्ये किती फिरला हे तर मला सगळ्याकडून सांगण्यात येतच आहे, पण तुम्हीच सुज्ञ आहात, तुम्हालाच त्या गोष्टीचं ज्ञान माझ्यापेक्षा जास्त होऊ शकतं. आता परत आपण निवडून देणार आहात का हा विचार तुम्हाला करायचा आहे. महिलांचे प्रश्न आहेत, बेरोजगारांचे प्रश्न आहेत, सुशिक्षित बेरोजगारांची संख्या प्रचंड प्रमाणात वाढते. सध्या नोकऱ्या किती प्रमाणात दिल्या जातात याचा अभ्यास तुम्हालाही आहे आणि ज्या दिल्या जातात त्या टोटली कंत्राटी पद्धतीच्या नोकऱ्या दिल्या जातात, हे लक्षात घ्या. म्हणजे त्या कंत्राटी पद्ध पद्धतीच्या मिळणाऱ्या नोकऱ्याला कसलेच अधिकार नसतात. आज कुठेही तुम्ही कुठल्याही ऑफिसला जा, कंत्राटी भरती आहे फक्त, म्हणजे फिक्स पगार, त्याला कसलाच म्हणजे त्याला वाढीव भत्ता नाही, त्याला घरभत्ता नाही, काहीच नाही, काहीच नाही. नोकरी दिली म्हणायला दिली पण फिक्स पगार, असं एक धोरण सरकार सध्या अवलंबत आहे. त्यामुळं ज्या पद्धतीचं सरकारकडनं काम होणं अपेक्षित आहे कुठल्या स्तरावर होत नाही आहे. म्हणून महाविकास आघाडीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, सगळ्या सर्वसामान्य नागरिकांना पण विनंती आहे की त्यांनी आपले आशीर्वाद या येत्या निवडणुकीमध्ये आमच्या पाठीशी उभे करावेत, विचारपूर्वक मतदान करावं. जसं वारद सरांनी गॅरंटी घेतली आहे तशी गॅरंटी मागच्या सव्वीस वर्षापासनं नेत्रसेवेच्या रूपात मी तुमच्या समोर आहे. आणि जसं हे अगोदरचे उमेदवार तुम्हाला भेटत नव्हते, काही करत नव्हते, वारद सर माझ्या कानाला पकडून आणून तुमच्या समोर उभे करू शकतात, तेवढा अधिकार त्यांना आहे. ते फॅमिली मेंबर आहेत, रिस्पेक्टेड सिनियर माझे आहेत. काकांना तर आम्ही प म्हणजे डॉक्टर म्हणून नाही तर काकाच म्हणून बोलत असतो. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हा सगळ्यांना गावकऱ्यांना माहितीच आहे. तर त्या निमित्ताने मी परत एकदा आवाहन करतो की तुम्ही विचारपूर्वक मतदान करून आशीर्वाद द्या. सात तारखेला तुमचे आशीर्वाद हाताच्या पंजाच्या चिन्हावर बटन दाबून तुम्ही देऊ शकता आणि महाविकास आघाडीला प्रचंड बहुमतांनी निवडून देऊ शकता, एवढंच आव्हान या निमित्तानं करतो. आपण सगळ्यांनीही एवढी चांगली अरेंजमेंट इथं आपल्या संभाषणासाठी केली आणि पदाधिकाऱ्यांनी ह्या अरेंजमेंटचे सगळे कष्ट घेतले, आपण सगळेजण उपस्थित राहिलात, त्यासाठी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि पुन्हा भेटण्याचा शब्द देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.